नमस्कार, M N news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
नगरपरिषदेच्या जागेतील दहा ते पंधरा वर्षापासून अस्तित्वात असलेल्या आणि टपरी संघटना व नगरपरिषदेकडे अधिकृत नोंद असलेल्या टपऱ्यांवर कोणतीही कारवाई केली जाणार नाही. तसेच हॉकर्स झोनच्या माध्यमातून पुनर्वसन होईपर्यंत या टपऱ्यांना कोणताही त्रास दिला जाणार नाही, अशी स्पष्ट सूचना नगरपरिषदेला देण्यात आली. लोणावळा शहरातील अनधिकृत टपऱ्यांवर होणाऱ्या कारवाईच्या अनुषंगाने आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच संचेती लॉन्स येथे पार पडली. यावेळी नगरपरिषदेच्या जागेवर जबरदस्तीने शेड उभारून भाडे घेत असेल, टपऱ्या बेकायदेशीररित्या भाड्याने दिल्या जात असतील किंवा अधिकृत नोंद असलेल्या जागेव्यतिरिक्त अतिक्रमण केलं जात असेल, अशा प्रकरणांवर निर्णयपूर्वक कारवाई करण्याचे आदेश बैठकीत देण्यात आले. या बैठकीत सूर्यकांत वाघमारे, विलास बडेकर, वसंतराव काळोखे, नारायण पाळेकर, दत्तात्रय येवले, अरुण लाड, देविदास कडू, निखिल कवीश्वर, संजय भोईर, जीवन गायकवाड, परेश बडेकर, मंजू वाघ, उमा मेहता, आरोही तळेगावकर, कमलशील म्हस्के, संदीप पोटफोडे, बाबासाहेब ओव्हाळ, अमित भोसले यासह मोठ्या संख्येने टपरीधारक उपस्थित होते. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
खंडाळा शहरामध्ये मागील काही दिवसापूर्वी आम्ही सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण शहराची पाहणी केली. वेगवेगळ्या कामांमध्ये आपल्याला कसे बदल करता येतील, कुठली कामं आपल्याला तात्काळ मंजूर करता येतील, त्याबाबत देखील आम्ही प्रत्यक्षात पाहून निर्णय घेतले आणि त्यानंतरनं लोणावळा नगर परिषदेमध्ये देखील त्या संदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आली. त्या बैठकीला वाघमारे साहेब, शिवसेनेचे नेते असतील, काँग्रेसचे असतील, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष, माजी नगरसेवक, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असे सर्व एकत्रितपणानं नगरपालिकेत अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये सर्व शहरातील रस्ते असतील, पुलांची कामं असेल, हॉस्पिटल असेल, स्मारकाचं काम असेल किंवा इतर कामं जी सुरू आहेत, पोलीस स्टेशनचं काम असेल, या सर्व कामांचा आढावा त्या ठिकाणी घेण्यात आला. आणि त्यानंतरनं येणाऱ्या पावसाळ्याच्या अगोदर म्हणजे जून जुलैला या शहरामध्ये पर्यटनाला मोठी चालना असल्यानं अनेक पर्यटक या ठिकाणी येतात आणि पर्यटक आल्यावरती आपण कशा पद्धतीने व्यवस्था केली पाहिजे त्याबाबत देखील चर्चा करण्यात आली. त्यातून टपरीधारकांचा जो मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आला त्यावरती आम्ही स्पष्टपणानं सूचना दिल्या होत्या की जे आत्ताच्या काळामध्ये या दोन चार वर्षामध्ये नव्याने टपऱ्या आलेल्या आहेत, ज्या टपऱ्या या शहरामध्ये होत आहेत त्यांची नोंद नाही आहे, अशा टपरीधारकांवरती आपण कायदेशीरपणाने कारवाई केली तर आमची काही हरकत नाही. आणि टपऱ्याधारक जे आपण म्हणतो किंवा टपरीवाला, हातगाडीवाला, पटरीवाला ज्याला म्हणतो आपण, त्याची नोंद या लोणावळा शहरातल्या टपरी संघटनेकडं अधिकृतपणानं आहे. ज्याची नोंद आहे त्या नोंद असल्या टपरीवरती कुठल्याही कारवाई करायची नाही अशा पद्धतीनं स्पष्टपणे सूचना संबंधित चीफ ऑफिसर असेल किंवा अतिक्रमण विभागाला देखील त्या ठिकाणी दिल्या होत्या की ज्या संघटनेनं नोंदी आपल्याकडं नगर परिषदेमध्ये दाखल केल्या आहेत त्या सोडून इतर ज्या टपऱ्या वाढलेल्या आहेत, मग त्या टपऱ्या कशा पद्धतीने वाढलेल्या आहेत. जर समजा माझी स्वतःची टपरी आहे पण माझ्या बाजूला माझा कुठला तरी नातेवाईक आहे किंवा जागा मोकळी आहे म्हणून मी तिथं टपरी सुरू केली आणि तिथं मला भाडं घेतोय, अशा टपऱ्या तुम्ही काढल्या पाहिजे. नगरपालिकेची हद्द आहे आणि त्या जागेमध्ये मोकळ्या जागेत जिथं टपऱ्या टाकून पन्नास हजार रुपये लाख रुपये महिन्याला भाडं मी घेत आहेत त्या टपऱ्या तुम्ही काढल्या पाहिजे. नगरपालिकेनं जे कॉम्प्लेक्स उभं केले त्या कॉम्प्लेक्सच्या पुढं कोणीतरी टपरी आणून टाकली, म्हणजे कॉम्प्लेक्समधलं भाडं घेऊन तो दुकान चालवतो आणि परत बाहेर दुसरी टपरी टाकून त्याचं भाडं घेऊन व्यवसाय करतोय किंवा कुणीतरी दुसऱ्या त्रस्त व्यक्तीने टपरी आणून टाकली आणि त्याचं भाडं घेतोय, या टपऱ्या तुम्ही काढल्या पाहिजे. आज नगर पाच दहा पंधरा वीस वर्षापासून चाळीस वर्षापासून टपऱ्या आहेत, त्यांची नोंद आहे, त्यांची जोपर्यंत नगरपालिका व्यवस्था करत नाही, त्यांची जोपर्यंत जबाबदारी घेऊन पुढं हॉकर झोन तयार करणं, टपरी उभं करून देणं किंवा एखादा मॉल उभा करून देणं ज्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं डेव्हलप करतो, मग तिथं बी ओ टी तत्वावरती काही भागात शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं कर केलं जातं, काही भागामध्ये तात्पुरत्या स्वरूपाचे स्टॉल उभे केले जातात. अशा ठिकाणी जोपर्यंत त्यांची व्यवस्था होत नाही तोपर्यंत कुठल्याही टपरी धारकावरती किंवा टपरी मालकावरती अन्याय करायचा नाही अशा पद्धतीने सूचना दिल्या. काही भागामध्ये प्रायव्हेट प्लॉट आहे परंतु त्याच्या बाहेर काही टपऱ्या आहेत, त्या प्रायव्हेट प्लॉट आणि जर टपरीवाल्याचं काही संगनमत झालं, त्यांच्यात जर काही तडजोड झाली, समझोता झाला तर त्यावरती तुम्ही निर्णय घ्या. पण नगरपालिकेने प्रायव्हेट प्लॉटवाल्याची कुणाची तक्रार आली आणि पंचवीस तीस वर्षापासूनची टपरी आहे, अचानकपणे त्याच्यावर कारवाई केली तर ते आम्हाला मान्य नाही अशा पद्धतीने देखील सांगण्यात आलं. परंतु काल
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.